नाडीशोधन प्राणायाम, अनुलोम विलोम प्राणायाम. नाडीशोधनासाठी किंवा शुद्धीकरणासाठी अनुलोम विलोम प्राणायाम केला जातो. पद्धत: प्रथम उजव्या अंगठ्याने उजवी नाकपुडी बंद करा आणि डाव्या नाकपुडीने श्वास घ्या. आता डाव्या नाकपुडीवर अनामिका बोट ठेवून ती बंद करा आणि 2-3 सेकंद श्वास रोखून ठेवा. आता उजव्या नाकपुडीने श्वास सोडा. आता उजव्या नाकपुडीने श्वास आत घ्या. 2-3 सेकंद श्वास रोखून ठेवा. अंगठ्याने उजवी नाकपुडी बंद करा. नंतर डाव्या नाकपुडीने श्वास सोडा. हे एक आवर्तन झाले. या अभ्यासात साधकाला हळूहळू श्वासोच्छवासाची गती वाढवत न्यावी लागते. 3 मिनिटे अनुलोम विलोम करण्यास सुरुवात करून हळूहळू 10 मिनिटांपर्यंत तो वाढवू शकतात. यामध्ये रेचक आणि पूरक म्हणजेच श्वास घेणे आणि श्वास सोडणे यांचा वेळ समान असला पाहिजे. दक्षता: तणाव निर्माण झाला तर काही क्षण थांबा, विश्राम करा आणि थकवा दूर झाल्यावर पुन्हा प्राणायाम करा. वैशिष्ट्ये: मूलाधाराची शक्ती ऊर्ध्वमुखी बनते. लाभ: नाडीशोधनाचे किंवा नाडीशुद्धीकरणाचे अभ्यास हे इतर प्राणायामांचे आधारभूत प्राणायाम आहेत. म्हणून साधक जितक्या चांगल्या प्रकारे प्राणायाम करेल तितकेच त्याला इतर प्राणायामांचेही अधिक चांगले लाभ मिळतील. मेंदू तजेलदार, ताकदवान, सक्रिय आणि संवेदनशील बनतो. शारीरिक आणि मानसिक संतुलन प्रस्थापित होते. त्यामुळे शारीरिक आणि मानसिक रोग होत नाहीत. सर्व नाड्यांमध्ये असलेल्या मलाचे किंवा अशुद्ध द्रव्यांचे शुद्धीकरण होऊन वर्तमानात आणि भविष्यात चांगले परिणाम प्राप्त होतात. मन शांत आणि प्रसन्न चित्त बनते. कित्येक गुणांमध्ये वाढ होते. मिथ्या तत्वाचा किंवा खोटेपणाचा हळूहळू नाश होतो. दमा, टॉन्सिल्स, कफ या संबंधीचे विकार यांमध्ये तसेच हाडे, त्वचा आणि रक्तदाब नियंत्रण यांसाठी अत्यंत लाभदायक आहे. मायग्रेन आणि सायनसमध्ये विशेष लाभ मिळतो. प्राणायामामुळे रोगप्रतिकारक शक्तीचा विकास होतो.